shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 8 जानेवारी, वार शनिवार आणि या दिवशी आलेली आहे जया एकादशी. आपल्या हिंदू धर्मात एकादशी व्रताला खूप महत्त्व आहे. हा दिवस श्रीहरी विष्णूंच्या उपासनेसाठी समर्पित करण्यात आलेला आहे. माघ महिन्यातील शुक्ल पक्षाच्या एकादशी तिथीला जया एकादशी साजरी केली जाते. असे मानले जाते की या एकादशीचे व्रत केल्याने व्यक्तीला सर्व पापांपासून मुक्ती मिळते, त्यास मोक्ष प्राप्त होतो आणि जीवनात सुखसमृद्धी येते. जया एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा करण्याबरोबरच सुख आणि सौभाग्य प्राप्तीसाठी काही विशेष उपाय देखील केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या जया एकादशीच्या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण सकाळीच घरात आणा या झाडाचे एक पान. शत्रू तुमच्यासमोर लोटांगण घालेल. 7 पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. तर अशा कोणत्या झाडाचं पान आणायचं आहे, त्या पानाचं काय करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर पहा, प्रत्येक महिन्यामध्ये 2 एकादशी येतात आणि प्रत्येक एकादशीचा महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. जया एकादशी ही सर्वश्रेष्ठ एकादशी मानली जाते. या एकादशीच्या दिवशी व्रत करून भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केल्याने जीवनातील सर्व त्रास दूर होतात. तसेच लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची कृपादृष्टी ही आपल्यावरती कायम राहते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या सकाळी 12 वाजण्याच्या अगोदरच करायचा आहे. 12 वाजण्याच्या अगोदरच आपल्याला या एका झाडाचं पान जे आहे तर ते आपल्या घरामध्ये आणायचं आहे. या दिवशी आपण काही प्रभावी उपाय जर केले तर या उपायातून या दिवसांचं महत्त्व आपल्याला प्राप्त होत असतं, कारण काही दिवसांचं महत्त्व हे खूप अधिक असते. एकादशी तिथी ही लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. जर तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा असेल, प्रत्येकाच्या मनामध्ये काहीतरी इच्छा असते, अगदी माझ्यापासून ते तुमच्यापर्यंत, आणि आपली इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण अगदी 100% प्रयत्न करत असतो. परंतु कधी कधी कितीही कष्ट केले आणि कितीही प्रयत्न केले तरीही आपल्या मनातील कोणतीही इच्छा ही पूर्ण होत नाही, कोणतीही गोष्ट ही आपल्या मनासारखी घडत नाही किंवा कोणत्याही कामामध्ये यश मिळत नाही. जर यासारख्या समस्या तुमच्या जीवनामध्ये असेल तर तुम्ही हा एक उपाय अवश्य करा.
तसेच तुम्हाला एखाद्या शत्रूचा वारंवार त्रास होत असेल, शत्रू हा गुपित असेल किंवा शत्रूचं नाव हे तुम्हाला माहीत असेल तर असा शत्रुदोष, शत्रुत्रास नष्ट होण्यासाठी देखील हा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो. तसेच घरामध्ये सतत आर्थिक अडचणी येत असेल, आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नसेल, भरपूर असं कर्ज तुमच्यावरती झालेलं असेल आणि त्या कर्जातून तुम्हाला लवकरात लवकर मुक्ती हवी असेल तर हा एका पानाचा उपाय तुम्ही अवश्य करा. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये अशी काही झाडे झुडपे सांगितली जातात, त्यामध्ये साक्षात देवी देवता वास करतात. या झाडामध्ये एक प्रकारची दैवी शक्ती असते आणि विशेष तिथीवरती या झाडासंबंधित आपण काही उपाय जर केले तर त्या दैवी शक्तीचा आपल्याला खूप मोठा फायदा होत असतो. तर असंच एक झाड आहे, ते म्हणजे पिंपळाचं झाड. आपल्या हिंदू धर्मामध्ये पिंपळाच्या झाडाला खूप महत्त्व दिले जाते. या झाडामध्ये साक्षात भगवान श्रीहरी विष्णू वास करतात आणि या पिंपळ वृक्षाच्या पानांमध्ये साक्षात माता लक्ष्मी वास करत असते. आणि एकादशी तिथी देखील माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांना समर्पित आहे. आणि म्हणून या दिवशी या झाडासंबंधित काही उपाय जर केले तर त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते. उपाय करण्यासाठी आपल्याला एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे. कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे, थोडंसं गाईचं दूध टाकायचं आहे आणि गंगाजल असेल तर थोडंसं गंगाजल टाकायचं आहे किंवा एक गुळाचा खडा टाकायचा आहे. यानंतरनं एक मोहरीच्या तेलाचा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. मोहरीचं तेल नसेल तर जे तेल आहे ते घालायचं आहे आणि त्यामध्ये थोडीशी पिवळी मोहरी किंवा काळी मोहरी तुम्हाला टाकायची आहे आणि एक दिवा तुम्हाला प्रज्वलित करून पिंपळ वृक्षापाशी जायचं आहे. तिथं गेल्यानंतर सर्वप्रथम तिथे हा दिवा लावायचा आहे आणि यानंतर या वृक्षाला हे जल आपल्याला अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. वृक्षाला जल अर्पण केल्यानंतर 11 प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना सुद्धा तुम्हाला याच प्रभावी मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर दोन्ही हात जोडून भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा नामस्मरण करायचं आहे. तुम्ही हे पान कशासाठी नेत आहे ती इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे आणि यानंतर या झाडाचं एक पान तोडून तुम्हाला घरी आणायचं आहे. जर खाली गळून पडलेलं एखादं चांगलं पान असेल तर ते तुम्ही घ्यायचं आहे, नसेल तरच तुम्हाला झाडाचं पान जे आहे तर ते तोडायचं आहे. पान घेताना तुम्हाला चांगलं घ्यायचं आहे, कुठेही किडलेलं किंवा खराब झालेलं असं पान घ्यायचं नाही. तसेच तुम्हाला एक काडी देखील या झाडाची घ्यायची आहे.
पानाला जो लांब देठ असतो तर त्या देठाची तुम्ही काडी घेतली तरीसुद्धा चालेल. यानंतर हे पान तुम्हाला घरी आणायचं आहे, स्वच्छ धुवून काढायचं आहे, पुसून काढायचं आहे, आपल्या देवघरासमोर बसायचं आहे, आसन घेऊन बसायचं आहे, एक दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे, धूप दीप अगरबत्ती लावायची आहेत. आता या दिवशी एकादशी आहे तर या दिवशी आपल्या घरामध्ये भगवान विष्णूंची मूर्ती फोटो असेल तर विधिवत त्यांची पूजा करायची आहे, पिवळी फुलं अर्पण करायची आहेत, तुळशीची पानं अर्पण करायची आहेत, पिवळ्या रंगाचा नैवेद्य अर्पण करायचा आहे आणि यानंतरच तुम्हाला हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे. आता दिवा अगरबत्ती लावल्यानंतर ना तुम्हाला काय करायचं आहे, थोडंसं कुंकू घ्यायचं आहे, कुंकवामध्ये पाणी टाकायचं आहे आणि आपण झाडाची जी काडी आणलेली आहे तर त्या काडीने त्या पानावरती तुमची इच्छा लिहायची आहे. इच्छा लिहिताना अगदी 1 ते 2 शब्दामध्ये लिहायची आहे. जसे की कर्जमुक्ती असेल तर कर्जमुक्ती होण्यासाठी किंवा फक्त कर्जमुक्ती असं लिहायचं आहे, किंवा मुलांची प्रगती होत नसेल तर मुलांची प्रगती होण्यासाठी, नोकरी मिळण्यासाठी, शत्रू दूर होण्यासाठी, शत्रू त्रास कमी होण्यासाठी अशी तुम्हाला अगदी 1 ते 2 शब्दामध्ये तुमची इच्छा जी आहे तर ती त्या पानावरती लिहायची आहे. यानंतर एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला त्याच कुंकवाने एक स्वस्तिक काढायचं आहे. त्या स्वस्तिकवरती आपल्याला एक मूठभर तांदूळ टाकायचे आहेत आणि त्या तांदळावरती आपल्याला हे इच्छा लिहिलेलं जे पान असणार आहे तर ते ठेवायचं आहे. यानंतर हे पान आपल्या देवघरामध्ये माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर ठेवायचं आहे. यानंतर त्या पानावरती हळदी, कुंकू, अक्षदा, फुले अर्पण करायचे आहेत. धूप, दीप, अगरबत्ती तुम्हाला ववाळून घ्यायचे आहेत आणि यानंतर तिथे बसून एक वेळा विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे आणि 108 वेळा गायत्री मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे आणि एक वेळा श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. यानंतर दोन्ही हात जोडून जी इच्छा तुम्ही पानावरती लिहिलेली आहे तर ती इच्छा पूर्ण होण्यासाठी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना प्रार्थना करायची आहे. यानंतर संपूर्ण दिवसभर हे पान तसेच तुम्हाला तुमच्या देवघरासमोर ठेवायचे आहेत. सायंकाळच्या वेळेस तुम्हाला काय करायचं आहे, ते पान तुमच्या देवघरासमोरून उचलायचं आहे आणि यानंतर तुमच्या घराजवळ जिथे कुठे वाहतं पाणी असेल तर त्या वाहत्या पाण्यामध्ये तुम्हाला हे पान विसर्जित करायचं आहे. विसर्जित करत असताना सुद्धा तुम्हाला तुमची इच्छा जी आहे तर ती अवश्य व्यक्त करायची आहे. जर तुम्हाला उद्याच्या दिवशी संध्याकाळी हे पान विसर्जित करणं शक्य झाले नाही तर तुम्ही दुसऱ्या दिवशी सकाळी सुद्धा वाहत्या पाण्यामध्ये हे जे पान आहे तर हे विसर्जित करू शकता. तर असा हा एक उपाय जो आहे तर तो तुम्हाला उद्याच्या दिवशी आवर्जून करायचा आहे.
जर तुमच्या घरामध्ये सुतक असेल तर हा उपाय तुम्हाला करता येणार नाही. एखाद्या स्त्रीला मासिक धर्म असेल तर त्या स्त्रीने देखील हा उपाय करू नये. इतर कोणीही आपली इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी हा उपाय करू शकता. एकादशीच्या दिवशी या पिंपळाच्या झाडासंबंधित उपाय करायला खूप महत्त्व दिलं जातं. तसेच जर तुम्ही 11 शनिवार तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती 11 पिंपळाच्या पानांचं तोरण जर लावलं तर आपल्या घरातील अनेक दोष, संकट, अडचणी दूर होतात. कुटुंबावर कधीही कोणतेही संकट हे येत नाही किंवा कुठलेही दोष हे आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. इतकं महत्त्व या पिंपळाच्या झाडाला दिलं जातं. जर तुमच्याही घरामध्ये सतत वाद विवाद, क्लेश, भांडणे होत असेल, पैसा टिकत नसेल किंवा सतत आर्थिक अडचण येत असेल, संकट येत असेल तर तुम्हाला 11 शनिवार हा उपाय नक्की करायचा आहे. फक्त 11 शनिवारी सकाळी स्नान करून पिंपळ वृक्षाला जल अर्पण करायचं, त्याची 11 पानं आणायची, स्वच्छ धुवून काढायचं, ते एक तोरण बनवायचं आणि ते आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती लावायचं आहे. तोरण लावल्यानंतर 2 दिवस ठेवायचं, तिसऱ्या दिवशी काढून घ्यायचं, निर्माल्यामध्ये टाकून द्यायचं. अशा पद्धतीने तुम्ही हा उपाय फक्त 11 शनिवार करा, 100% तुमच्या घरातील अनेक अडचणी दूर होतील. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.